आपू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी. Aadivasi Express News Channel वर आपली आपली बातांमझार तुमच्या स्वागत. बातमी ह 3 तारीख ताल फैजपूर ताल Tadavi Wellness Centreच्या उद्घाटनाची. Tadavi Wellness Centre naturopathy, hijama and bone setting centre व कायरोप्रॅक्टिक नेचुरोपॅथी आयुर्वेदिक उपचार डॉक्टर जुनेद वजीर तडवी ह्यांना हा दवाखाना फैजपूर ताल सुरू केला ह. तर त्या दवाखानाच्या उद्घाटन आपली रावेर यावलचे माजी आमदार शिरीषदादा चौधरी ह्यांच्या ल्योक धनंजय चौधरी ह्यांची हाताकडनं केला ह. तर त्या उद्घाटनामझार आपली समाजातलं बरंचसं मान्यवर आलं होतं. तर तडी त्याहांचा सत्कार बी होला ह. अन त्याहांना डॉक्टर जुनेद ताल ह्या सेवा कार्य सुरू करवाबद्दल शुभेच्छा बी दिल्या हती. तर त्या Tadavi Wellness Centre मजार अलग अलग बिमाऱ्यांचा इलाज होणार, जसा की दमा होला, जुना खोकला होला, जुना बुखार होला, हाडी तप होली, थायरॉइड, अर्धी डोई दुखना, diabetes, blood pressure, heart problem, नसच्या choke up होना, खुजली, फंगल इन्फेक्शन, त्वचारोग, फोडा फुंस्या, काही वस्तूंकन एलर्जी होना, डोईच्या बाला तुटना, बवासीर, मुतखडा, ॲसिडिटी, अपचनच्या समस्या, चक्कर येना, पाठ दुखना, कंबर दुखना, नसा दबाय जाना, जॉईंट दुखना, मणकांचा गॅप, हातपाय कापना, हातापायान मुंग्या येना, वजन कमी करणा, महिलांच्या समस्या, महिलांच्या कोणत्या बी समस्या, जुनी सर्दी, सफेद कावीळ, तळपाय दुखना अन व्यसनमुक्ती अशी विविध प्रकारची बिमाऱ्यांवर इलाज होणार ह.
तडवी वेलनेस असं नाव ठेवलं. तडवी वेलनेस सेंटर फैजपूर आज उद्घाटन. 2 मिनिट रुक जाओ शांत. तडवी वेलनेस सेंटर फैजपूरचं आज उद्घाटन इकडे सरदार वल्लभभाई पटेल कॉम्प्लेक्स फैजपूर इकडे आज संपन्न झालेलं आहे.
तर ह्या आपली आदिवासी समाजानं कमीत कमी खर्चामझार हा डॉक्टर जुनेदनं सुरू केलेला एक सेवा म्हणीकन सुरू केला ह, तर त्याचा जरूर लाभ लेवा.
माझा मित्र जुनेद, डॉक्टर जुनेद तडवी व त्यांच्या संपूर्ण परिवारांनी पुढाकार घेऊन फैजपूर शहरासाठी आणि आपल्या यावल तालुक्यासाठी एका प्रकारे आयुर्वेदिक पद्धतीने आणि सेंधव पद्धतीने औषध उपचार व तसंच कपिंग थेरपी असेल, स्पाइन ॲडजस्टमेंट, बोन ॲडजस्टमेंटच्या थेरपी असतील, या सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्यांनी आपल्याला आता आपल्या दाराशी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
तर देखत राहा आदिवासी एक्सप्रेसवर न्यूज चॅनलवर आपल्या आपल्या बातम्या. जय आदिवासी.
मी समस्त तडवी परिवार जे आहे, त्यांचे सर्व सहकारी जे आहे, या पूर्ण परिवाराला या सेंटरचं उद्घाटन झाल्याबाबत आणि येणाऱ्या पुढच्या कामगिरीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून जास्तीत जास्त रुग्णांचा उपचार व्हावा आणि आपल्या परिसरातले जास्तीत जास्त लोक आयुर्वेदाकडे वळावे हीच त्यांच्याकडे आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांकडे प्रार्थना आहे. आणि त्यासोबत सोबतच संपूर्ण समस्त तडवी परिवाराला मी एक शुभेच्छासुद्धा देतो की त्यांनी हाती घेतलेलं हे जे काम आहे, रुग्णसेवेचं काम जे आहे, रुग्णसेवा आपण ईश्वर सेवा म्हणतो आणि अशाच प्रकारे रुग्णसेवा त्यांची या परिसरात जास्तीत जास्त वाढावी याच माझ्या आणि संपूर्ण चौधरी परिवारातर्फे, माजी आमदार श्रीधर चौधरी यांच्यातर्फे सुद्धा मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आजचा दिवस जो आहे तो आपल्या सर्वांसाठी अतिशय छान दिवस आहे, कारण आजच्यापासून यावल तालुका जो आहे त्या तालुक्यासाठी फैजपूरमध्ये एक वेलनेस सेंटर सुरू होत आहे ते तडवी परिवाराकडून आणि डॉक्टर जुनेद तडवी यांनी ते धाडस केलेलं आहे. कारण अलीकडे बरेच लोक जे आहेत ते आयुर्वेदाकडे खूप कमी वळत आहेत. पण सर, मला गॅरंटी आहे, जेव्हा धनंजय भाऊ आपल्याकडे येऊन गेलेले आहेत, त्यांचा पदस्पर्श आला आणि त्यांच्या पावन हस्त करकमलाद्वारे याचं ओपनिंग झालेलं आहे, तर निश्चित या वेलनेस सेंटरला घवघवीत यश मिळेल. आपल्याकडून अनेक लोक इथे दुरुस्त होतील आणि आपण सगळे इथे उपस्थित राहिलात, भाऊंनी वेळ दिला, आपल्या सर्वांचे सनेज परिवारातर्फे आपण सनेज वेलनेस सेंटर सुद्धा इथे चालू करतोय. त्या सनेज परिवारातर्फे मी किरण बोलके आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.